शिव स्तोत्र प्राकृत ओम नम शिवाय महिम शिव न शंकरा तव अगाध बाथो रवी अपार महती अशी न पुरेल ब्रह्मा कवी यथामती किती स्मरू तव बामिती अजान हा तुझ समर्पितो ही कृती अगाद महती तुझी श्रुती न जी पुरी जाणते मनास न कळे तसे चकित होत बा न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकारतो कवित्व बघतो कडे तव गुणासना बा पारतो महिम न नचत ही सुधा मधुरती शिवा आवडे जरी पुढती ब्रह्म तो तया भासते पतमदपवन्या मनरमो तुझे गायनी कर शंकरा त्रिपुरदाहका जीवनी जगी जनक ब्रह्मतो जगत जीवना हरी। शिवा शिवाविलय साजसे कथित वेद हेती तीनही त्रिकाल तव रूप धजनास संमोहना अजान तुझला कसे सकल जानती सांगना कशास सही पड़ता जग निर्मिले न कुणा आकळे भ्रमात पडता जग शिव कधी कुन्हा ना मिळे कुतर्क बद संभ्रवी विचल भाविकांना करे जगात मुळका कुन्हा गवसले नदीचे बरे जगात ऋतुचक्रि तले, चराचरही अति सुरेखवेली फुले महेश बहुरूपता प्रणत्रम्य ही भोवती जरी नास्तिका पठत मूर्ख ते भांडती थ्रिवेदिवपंथ तो कपिल ना योगबा, रुचे पशुपती सजो विविध गोमते वैष्णवा अखेर शिवसागरी सकल पंथ सामावती जशा सकल त्या नद्या धवल सिंधुला भेटती जया सखटवांग ही परशुभस्म नंदी प्रिया करात कवटी धरी अजिन सर्पशोभे जया शिवा वरद आत्मजा नेत्र आता तरी कृपाळू शिवतोषला सकळ सिद्धिला भेखरी अशाश्वत जगास या मानी कुणी कुणाससत सत भासते असत सांगती ते कुणी अता त्रिपुरनाशका शरण एत चक्रावणी शिवा शरन एत जो सकल पावतो जीवनी वितर्क घडता हरी जनक हरीजनक मापिती, महिम कळता तुझे षडरिपूजनी त्यागती बघा कसे मानवाची स्थिती शिडा चिता तारुते की भवसागरी धावती शिवा शशिरपङ्कजा विमल आपुले वाहता मनो न शिवदेतसे अभयरावनातोषता त्रिलोकजगजिङ्कता जगु अजेयलङ्कापती विनम्रशरणागता सकल अर्पितो श्रीपतिः त्रिलोकजयलाभता बहुवसे अहन्ता मना म्हणे कंटी जिंकणे मजसी आज कैलासना क्षणात बघलो पले अखिल राज्य लंकापती करी जवळना कधी विभूत ते अहंते प्रती त्रिलोक अनजिंकला जिंकला सबल इंद्रबाना सुरे अजेय भगवान तो नवलना परी हे खरे श्रीपती नच श्रीपतीन तया जीवनी शिवा शरन एत जो सकल शिवाशरन जे सकललाभते सुरास भय जाहले त्रिनेना विशा पाहता जगा अभय सकल सकलते स्वये प्राशता विनाश विनाशटळला प्रभाव प्रभावतो आगळा शिवास बहुशोभतो विमलकंठ तो, तो बाण्या समाधी तुझला गदा मदन टाकी जरी हळूच तिसऱ्या शिवा उघडी लोचना सत्वरी, क्षणी मदन भस्मतो तुझसी स्वस्त लाभते जगी विचल राहती मदन बाण जाला ऋते करीत शिवतांडवा प्रलय नर्तनी बासका फिरे भुज तुझे दसे विखरती नभी तारका जटा झटकता भये पळती स्वर्गी चा देवता सृष्टीचा सलय सृष्टीचा खरा रक्षिता जटेत तगशो भे धवलशु प्रती गोमती जरी दिव्यती तव शिरात प्रती, शिवे भागीरथा धरतिसी तिला आनले जगात द्वीप सात ते बहुत साजरे शोभले शिव करी धनुष्य बहुधनुष्य महा, तुझा धरति धरती थारवी व चंद्र चक्रे पहा उपेंद्र भगवान जा जगत ब्रह्म तो सारथी असा शिवसमर्थ त्या त्रिपुरदाहली प्रती शिवानित सहस्रते कमल हरी क्षणी नयन अर्पिले कमल एक होता कमी हवी शतानित सुदर्शना अर्पिले करात् भगविष्णुला जगत रक्षन्याशो भले सदाशिव समर्थतो जानतो भावना मनात जरिवासनान च फलेल आराधना विषादजगति रुथाढलठेव श्रद्धा मनी मनाफलति यज्ञते श्रुती सदानता जीवनी शिवासकल अर्पितो प्रमुख दक्षो परी तव कृपान से तव तरकसा फळे यज्ञ शिवास अपमान तो सकल नाश होतो तिथे तिथेच तो विमल भाव भक्ती जिथे पिताच बघ भाळतो विमल वरी मृग ब्रोह्य तो विचल धावतो सत्वरी। शिवासन चहे रुचे शिव बने क्षणी व्याधतो नभात शिव तो नित मृगाकडे धावतो क्षणी मदन जाळील्या नित धनुष्य जाचे करी असा मदन भस्मतो तृण जळे जसे सत्वरी। तपास शिव पावता प्रिय तुला सदा पार्वती नच अजान वशमानिनजानश्रीती शिवा सतत सोबती विहरता स्मशानी भूते गळ्यात नरमुकी तनुषभस्म ते शोभते वरदची गमे सेवका अमंगल दिसे परी परमंगला भाविका। समाधिजपसाधना करिति नित्ययोगी झटे फुले तनु सरम्य काटा फुटे झराने निपाझरे शिवसरोवरी डुबति शिवासमनसे जगी परमतत्त्वभासां प्रति महेश रविचन्द्र जलसमिरना आपतु तुझी धरती आत्मजा ते जि अग्नी तु शिवज्ञान ज्ञात ते बुधा भासते शिवाविनन से जगी अमर तत्व विश्वातते, महिम न व नवे म्हणती वेद ते तीनही तसेच नच तीन त्या बघ कळे अश्वस्ते सही त्रिवेदनी त्रिभुवनात साकारते ध्वनी प्रणत ब्रह्मतो शिवस्वरूप ओंकार महेश तो रु रुद्रत पशुपतीशव उक्रतो भीमतो अनतयात ईशानतो जगी तुला नमिते खरे सतेज शिव ते प्रियतया नमो आदरे स्वरूप अगु अनुचे परी नभ शिवा पडे सदा वसत अंतरी प्रिया तुलाव अनंता वने लहान अनथोर तू त्रिनेना सखा भाविका वसे जवळ दूर तू नमन घेई सर्वात्मका रोजो बहु रजो गुणवसे बहुअजनत्या बहु हर अशा शिवा वंदितो जगी सुखद सकल शिवा सकल परम परमनिर्गुणा वंदितो जरी विचलया मनाचरण हे तुझे लाभले तया सुळका शिवे कांचनाचे भले असा चकित होत होतसे सबळ प्रेरणा जाहली कवीत्व सुमने तुला शंकरा वाहिली विशालगिरी काजळा सकळ ओतले सागरी करी सुरतरू बघा सरळ लेखनी साजरी जरी विमल शारदा धरती पत्र घे लेखना अहर्निश लिही तरी शिवगुणास तो पारना शिवास भजती पहारुषी प्रभूतसे दैत्यते श्रीसगुण चंद्रिका शोभते शिवस्तवन अर्पिता मधुर अमृताचे परी महिम नरचना जगी अमर पुष्पदंता करी, की निर्मल हे पठन जो करी आदरे विशुद्ध शिवास विशुद्धमनठेवतानितशिवासजोकास्मरे शिव शिव्रतो शिवजगीत या स्नते जगात धनकीर्तिनी विमलसंतती लाभते महेश तुझिया परी नच बरी गिरीश महिमा परी न बरा तारता सदा अमरतत्वना जीवनी खरा मंत्र तो त्रिभुवनात संजीवनी, मिळेल बहु बा पठत या महिन्मास तू करीत सगळ्या क्रिया मिळत एक ते तपास बसता दिले बहुतदान दीक्षा जरी तथा भ्रमण तीर्थ केले परी मिळेल शिवभक्त का जगती पुष्पदंता प्रती महान नृपोभ शोभते सकल यक्षते ते माणिती शिवाशरण एतो एत शिवतयावरी कोपता महिन्मतव दिव्य कोपते भ्रष्टता महिम नवीन ए खरे पठन रोज केली कृती। शिवा समीप पोचवी घडवी स्वर्ग स्वर्गमोक्षा प्रती महिमन वरदान हे तया पूज्यते असे हे न ठरे कधी व्यर्थते सुशब्द सुमने पूजा शिवपदावरी वाहता सदा शिवची महेश माता पिता न तव जान तो शिव कसा मला न कळे परी मन त्या शिवामज स्वरूप जे का कळे जरी पठन एकताद्वय कीर्ती दाजो करे हरी सकल पाप तो शिव जगात जातो खरे शिवस्तवन ही सुधा अमर हरी सकल पाप जी प्रिय शिवा असे फारती पाठ घडत घडतचित्त एकाग्रता तया शिव पावतो सकल सृष्टीची देवता शिवस्तवन पूर्ण बाजनक श्रेष्ठ गंधर्वची मनोहरची पुण्यता अनुपमेय हे सत्यची सदा शिवसुता गमे अमर दिव्यवाणी खरी शिवापण असो सदा सकल चिंता हरी इति श्रीपुष्पदन्तविरचितशिवमहिमस्तोत्रसम्पूर्णं श्रीस्वामी समर्थ